We have been registered as a trust. Mother India's Crochet Queens has been uh, registered as trust. Actually, after completing
भारतामध्ये पहिल्यांदाच असा हा एक आगळा वेगळा उपक्रम राबवला जातोय. क्रोशेट्स क्वीन पुणे विभाग यांच्या वतीनं गेल्या वर्षी Guinness world book of record मध्ये नोंद झाली होती की होतं आणि आता या वर्षी पाच किलोमीटरहून जास्त लांबीचा स्कार्फ, या स्कार्फचं विणकाम पुण्यातील पंचेचाळीस अतिशय आगळा वेगळा असा हा क्षण या महिलांसाठी.
संगीता, त्यांचंही नाव द्या आता रेकॉर्ड मध्ये, त्यांचंही नाव ऍड करा, त्यांचंही नाव ऍड करा.
खरं तर ताईंचं नाव रेकॉर्ड मध्ये येणारच आहे आणि ताईंनी सुद्धा एक रेकॉर्ड केलेला आहे पुण्यासाठी. भारतीय संस्कृती आहे विणकाम, हे संस्कार आहेत आपले भारतीयांचे. प्रत्येक घराघरामध्ये पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाला जे मान्यवर आपल्याला लाभलेले आहेत, खादी ग्रामोद्योग महामंडळ या महामंडळानं सुद्धा आपली पाच किलोमीटरहून जास्तीत जास्त लांबीचा हा स्कार्फ, या स्कार्फचं शेवटचं विणकाम पूर्वीचा आजचा हा पुण्यातील पंचेचाळीस महिलांचा हा स्कार्फ लगेचच चेन्नईला पाठवण्यात येणार आहे आणि या स्कार्फ स्कार्फचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड एकवीस मे दोन हजार सतरा रोजी चेन्नई येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं, त्याचबरोबर या विणकाम करणाऱ्या पंचेचाळीस महिलांचं आणि त्याचबरोबर सर्व यानंतर मी
All India Crochet Mother India Crochet Queens हा ग्रुप आहे. तो शुभश्री नट
अ, खूप अ, सुंदर उपक्रम आहे. ऑल इंडिया क्रोशे क्वीन हा जो त्यांनी संकल्प घेतलेला आहे, दोन हजार पाचशे लेडीज अराउंड the world हा उपक्रम करतायत आणि आज पुण्यामधून चव्वेचाळीस महिलांनी याच्यात भाग घेतला आणि तीनशे मीटर्स जवळजवळ अ, हे विणकाम त्या प्रत्येक लेडी करणार आहे आणि हे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाणार आहे. अतिशय महिलांच्या कलागुणांना वाव देणारा, महिलांच्या मध मधले जे काही आस्पेक्ट्स आहेत ते आस्पेक्ट्स त्यांना अ, एक प्रकारे मीडियम देणारा हा उपक्रम आहे आणि याला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही यामध्ये सहभागी झालात, काही वेळ काम केलं, काय झालं अनुभव वगैरे?
<laughs> माझा माझा हा अत्यंत आवडता विषय आहे आणि त्यामुळे अ, पूर्वी कधीतरी मी केलेला असेल आणि आज खूप वर्षानंतर पुन्हा मला आज करायची संधी मिळाली आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. <laughs>
फोनवर.
अ, काय सांगाल या ठिकाणी जो स्कार्फची स्पर्धा होती, किती किलोमीटर बनवलं, काय काय स्प- काय?
नाही, स्कार्फची स्पर्धा असं नाही. हां, स्कार्फचं हे गिनीज रेकॉर्ड मिस.
एक minute.
Mother India crochet queen हे ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये सुरू झालं होतं. मदर इंडिया क्रोशे क्वीन हे ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये सुरू झालं होतं आणि त्यांचं फाउंडर आहे मिसेस सुभश्री नटराजन. हे चेन्नई बेस्ड आहे. त्यांनी दहा वर्षेपासून, लहानपणापासून त्यांना हे आवड होतं ते करायचं आणि त्यांनी म्हणून हे सगळ्या ऑल ओव्हर the world त्यांनी मुलींना सगळं व्हॉट्सॲप, सोशल मीडिया म्हणून त्यांनी फ्रेंड्स, रिवे रिलेटिव्ह सगळ्यांना एकत्र करून ते चालू केले.
एकत्र
मग आम्ही हे एक आधी लास्ट वीक आमचं लास्ट इयर ला जानेवारी टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये आम्ही लॉंगेस्ट लार्जेस्ट क्रोशे ब्लँकेट्स हे आम्ही बीट केलो आणि आता आम्ही लॉंगेस्ट क्रोशे स्कार्फ करणार आहोत. तर आमचं टार्गेट आहे पाच किलोमीटरचं आणि समजा हे आम्ही नक्की दहा किलोमीटर तर करणारच आहोत आणि this will be a history in the full Guinness World Record. आणि कधीही आमच्या थर्ड जनरेशनचं लोक पण सांगणार की this was set by Mother India's Crochet Queen. ते आमच्यासाठी आणि ह्याचं मेन आमचं नोबल कॉज हे आहे की जेवढं आम्ही हे स्कार्फ तयार करतोय, विणतोय, that will go to donation, N G Os आणि नीडी पीपल जे काय हे आणि त्याच्यात आम्हाला समाधान आहे. हे सगळं जे यान सगळं जे कोई आमचे मेंबर करतात ते स्वतःचे पैसे घेऊन करतात आहे, स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आहे सगळ्यांचं आणि जे आमचं विणकाम आहे that that is going for a noble cause. ते जेव्हा आम्ही नीडी पर्सन्स, एनजीओज, इन्स्टिट्यूशनला जातो तिकडे आम्ही डोनेट करणार आहोत. एकही स्कार्फ कुणाचाही घरी जाणार नाही, आमच्या मेंबर्सकडे जाणार नाही आहे. आणि for this cause more आणि मोर मेंबर्स आमचं जॉईन होतात याचा हे मिशनमध्ये. आणि आता तर दोन हजार पाचशे मेंबर ऑलरेडी आहे ह्याच्यात आणि बाय the may be आता अजून हे आमचं आता ट्रस्ट पण झालं आहे. जस्ट लास्ट वीक रजिस्टर माझं.
आरंभ होतोय. गिनीज वर्ल्ड येत्या एकवीस मे दोन हजार सतराला चेन्नईत जाणार आहे आणि तिथून या स्कार्फचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर महाराष्ट्राचे मंत्रिपद असा जो दर्जा ज्यांना मिळालेला आहे ते खादी ग्रामोद्योग महाराष्ट्र महामंडळाचे अध्यक्ष माननीय विशालजी चोरडिया आलेले आहेत. महापौर माननीय सौ मुक्ताताईजी टिळक यांचंही आगमन झालेलं आहे. मदर इंडियाज क्रोशेट श्रीमकर आणि विनोदजी ओसवाल ही मान्यवर मंडळी सगळे आलेले आहेत या मुलाखत देण्यासाठी. मला वाटतं या सर्वांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण नक्कीच स्वागत करूयात. असं म्हटलं जातं की हल्ली फेसबुक या फेसबुकवरून पती पत्नींमध्ये भांडणं व्हायला लागले, मैत्री झाली आणि त्यांनी हा ग्रुप स्थापन केला आणि सुभश्रीजी नटराजन त्याच्या फाउंडर मेंबर आहेत आणि सर्व महिला तर एक आगळं वेगळं काम करावं. खरं तर अनेक आजच्या आघाडीच्या महिला, काही अशाही महिला आहेत की ज्या फक्त घरी बसून असतात, घर सांभाळतात, घरातील मुलेही त्यांचं एक आद्य कर्तव्य त्या समजतात, अशाही काही महिला आहेत. या महिलांचा वेळ कसा आणि याचाच एक परिपाक म्हणून त्यांनी अनेक सामाजिक संस्थांना जे गरजू आहेत त्यांना तर हे स्कार्फ किंवा ब्लँकेट त्यांनी पोहोचवलेलं आहे. हे खरोखरच एक मोठं अतुलनीय.
Good evening. So I welcome each one of you. यहाँ पे हम sir, mayor, city corporators, I welcome I Guinness record. तो गिनीज रिकॉर्ड पहले ही था फॉर अड़तालीस स्क्वायर मीटर बन गया था and this was a very huge record which is unbeatable at least for a few decades. तो अभी she pillows, caps, uh, scarf and that was donated to N G Os and even the crochet blanket. She was felicitated in Delhi. She was called his Facebook just motive, primary objective of the M I C Q was making uh, what two thousand members were from all walks of life, like professional, business, will be in history. Like this will be after three generations also, this will be, they'll be, it will be named as this record has been set by
You all people coming here.